नमस्कार, Riddhi voice story आपलं स्वागत आहे. या वळणावर भाग आठ. दिवस निघून जातात तशी वर्ष भरकन निघून जातात. अशी दोन वर्षे निघून गेली. साक्षी आपल्या मताशी ठाम होती. आई बाबा भट गुरुजींनी सांगितलेल्या दिवसाची वाट पाहत होते. साक्षीला सागरच्या येण्याची आस मनाला लागलेली. तिला वाटले होते की दोन वर्षाच्या सांगण्याने सागर घरी येईल आणि ते लग्न करतील. ह्या दोन वर्षात ते एकमेकांच्या संपर्कात नव्हते, त्यामुळे दुरावा वाढत गेला होता. तरी पण साक्षीच्या मनात सागर येईल ही आस लागली होती, पण असे काही झाले नाही. दोन वर्ष पूर्ण होत आली, पण सागरचा काहीच पत्ता नाही. आता मात्र तिच्या मनात सागर ह्या नावाचा तिरस्कार जागा झाला. तिला सागरचा राग येऊ लागला. आईबाबांनी तिला लग्न करण्याचा तगादा लावला, पण आपण लग्न करणारच नाही हेच सांगितले होते. अशीच वर्ष निघत होती. साक्षीच्या वयाच्या सर्व मैत्रिणी लग्न होऊन संसारात रमल्या होत्या, पण साक्षी आपल्या आयुष्याची स्वप्ने एकटीच पाहत होती. पूर्वीच्या साक्षीमध्ये आणि आताच्या साक्षीमध्ये खूप बदल झाला होता. एकटेपणाची तिला सवय झाली होती. आईबाबाही हतबल झाले होते, पण साक्षी आपल्या निर्णयाशी ठाम असल्याने ते काहीच करू शकत नव्हते. आईबाबा हेच तिचे विश्व झाले. त्यांना खुश ठेवणे हा तिचा मुख्य उद्देश झाला. अशीच नऊ वर्षे उलटली आणि दहाव्या वर्षाच्या एके दिवशी घराच्या पत्त्यावर एक पत्र आले. आईने साक्षीचे नाव पाहून न खोलता पत्र साक्षीच्या हातात ठेवले आणि साक्षीने वाचायला सुरुवात केली. कोणाचे असेल हे पत्र आणि कोणी पाठवले असेल, तेही दहा वर्षांनी साक्षीसाठी. दहा वर्षानंतर आलेला पत्र साक्षीने वाचले. तेवढ्यात आई मुद्दामहून तिकडून तिथून निघून गेली आणि साक्षीने पत्र ड्रॉवरमध्ये ठेवून दिले. कोणाचे पत्र असेल ही उत्सुकता साक्षीच्या आईला होती, पण त्यावेळी तिने काहीच विचारले नाही. थोड्या वेळाने आईने सहज विचारले, साक्षी कोणाचे पत्र होते? काही नाही आई, काही नाही आई. आई कॉलेजमध्ये आमच्या बॅचचा माझे सह स्नेह मेळावा आहे, त्याचे ते निमंत्रण पत्र, पण मी नाही जाणार. यावर आईने मात्र तिला का हा प्रश्न केला नाही. ती गप्प राहिली. साक्षी आपल्या रूममध्ये आली आणि ती कॉलेजच्या त्या दिवसात गेली. काय दिवस होते ते. एक एक करून तिच्या समोर सगळे क्षण येतात. प्रथम वर्षाचा पहिला दिवस, मेधा आणि अन्य मैत्रिणीबरोबर गेले गेलेली मस्ती, एकत्र अभ्यास, मग परीक्षेचे टेन्शन, फन वीकमध्ये गेलेली धमाल, स्नेह मेळावा, घातलेला धुडगूस, या आनंदित क्षणात ती रमून गेली. आणि तो क्षण तिला आठवला ज्यावेळी सागर स्वतःहून आपल्या गुडघ्यावर बसून तिला आपल्या प्रेमाची कबुली देत होता आणि तिच्या डोळ्यातून अश्रू आले. तिने ते पुसत मनाला सावरत म्हटले, नको त्या जुन्या आठवणी खूप त्रासदायक आहेत. ती उठली. तिला वाचनाची आवड होती, त्यामुळे पुस्तक वाचण्यासाठी ती नेहमी वेळ काढायची. त्यामुळे तिने आपल्या कपाटातून एक पुस्तक बाहेर काढले. त्यावर आणि त्याचे शीर्षक सुख कोणाला मिळाले होते आणि ते वाचायला सुरुवात वाचनात रमून गेली. दुसऱ्या दिवशी साक्षीची मैत्रीण मेधा तिला तिच्या घरी भेटायला आली. साक्षी ऑफिसमधून आलेली नव्हती, त्यामुळे साक्षीच्या आईबरोबर तिच्या गप्पा चालू होत्या. तेवढ्यात साक्षी आली. मेधाने तिला मेधाने साक्षीला पाहता क्षणी तिला जादू की छप्पी दिली. काय साक्षी, कशी आहेस? मी बरी आहे, आणि तू? मी मस्त. बरं साक्षी, फ्रेश होऊन ये, मग बोलू. हो. साक्षी आत गेली. तिला जाताना पाहून मेधाच्या डोळ्यात पाणी आले. ती मनातल्या मनात म्हणाली, काय होतीस तू, काय झालीस तू? साक्षी फ्रेश होऊन आली तशी आई मेधाला म्हणाली, मेधा, साक्षीच्या रूममध्ये बसा गप्पा मारत. तशा दोघीही रूममध्ये आल्या. साक्षीने हातातला चहाचा कप पकडत मेधाला विचारले, कधी आलीस मेधा? सकाळीच आले, चार दिवस आईकडे राहणार आता. बरे, मिस्टर आणि घरची मंडळी ठीक आहेत ना? हो आहेत. साक्षी, तुला मी निमंत्रण पत्र आले ना? हो आलं आहे. मी तर आता स्नेह मेळावा करूनच जाणार. किती वर्षाने परत कॉलेजमध्ये जाणार, खूप मजा येणार. पण मी नाही जाणार. पण का? नाही मेधा, मी नाही जाणार. पण का? मला नाही जायचंय. मी तुझ्या न जाण्याचे कारण समजू शकते, पण एक सांगू साक्षी, तू जगणं विसरलीस. आता पण माझ्यासमोर ती पहिलेची साक्षी नाही आहे, तिला मी ओळखत होते. ही कोणीतरी नवीनच अनोळखी आहे. का स्वतःला त्रास करून घेतेस? काही नाही, तू येणार, तुलाही बरं वाटेल. ऑफिसशिवाय तू कुठेच जात नाहीस. तुला कॉलेजमध्ये असताना भटकायला आवडायचं आणि आता स्वतःमध्ये गुदमरून जगत आहेस. त्या माणसासाठी तू लग्न केलं नाहीस, कशासाठी हा त्याग? साक्षी, अगं सोड सगळं. चांगले स्थळ येत असेल तर लग्न कर. संसारात रमून गेल्यावर भूतकाळही आपोआप पुसून जातो. त्यामुळे स्वतःचा विचार कर. साक्षी फक्त तिच्या चेहऱ्याकडे पाहत राहिली. हे पाहून मेधाला तिच्या हातावर मेधाने तिच्या हातावर हात ठेवत परत हाक दिली. तशी ती मेधाच्या हाताला पटकन पकडून रडू लागली. मेधा ही आपल्या मैत्रिणीचे दुःख सहन करू शकली नाही. तिचेही डोळे पाणावले, पण तिने स्वतःला सावरत ती म्हणाली, साक्षी, तुझे दुःख काय आहे हे मला माहीत आहे आणि त्या माणसाची जागा तुझ्या मनात काय आहे हेही मला माहीत आहे. पण तो एवढा निष्ठुर असेल असं मात्र मला वाटले नव्हते. पण कधीतरी तो माझ्यासमोर आला तर साक्षी, मी त्याला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. अगं, अशा माणसासाठी तू आपले उभे आयुष्य का वाया घालवत आहेस? हसणे तर तू विसरलीसच आहेस. हे बघ साक्षी, आपण जाऊया उद्या, तुलाही चांगले वाटेल आणि थोडा वेळ आपण सोबत असल्याने तुझेही मन विचारातून जरा बाहेर येईल. आणि हो, तू चिंता करू नकोस. तो जर तुझ्याशी बोलायला आला तर तो ते माझ्यावर सोड. तो तुझ्याकडे येण्याआधी त्याला मला सामोरे जावे लागेल. मग त्याला मी चांगला धडा शिकवणार, जेणेकरून त्याला त्याची चूक कळेल. प्लीज साक्षी, तू तुझे जगणे सोडू नकोस. माझ्या मैत्रीखातर तरी चल, एक दिवस आपल्या मैत्रीसाठी जगून तरी पहा काय असेल साक्षीचा निर्णय. आणि साक्षी आणि सागर दहा वर्षांनी समोरासमोर आले तर काय होईल? क्रमश उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.